आर्किटेक्ट्स, इंजिनिअर्स अँड सर्व्हिसेस असोसिएशनतर्फे दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ आर्किटेक्ट विश्वास कुलकर्णी आणि ज्येष्ठ स्ट्रक्चरल इंजिनियर जयंत इनामदार यांना प्रदान करण्यात आला. आर बी सूर्यवंशी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सौ स्मिता पाटील या उपस्थित होत्या. हा कार्यक्रम शुक्रवारी दहा जानेवारी रोजी संध्याकाळी सात वाजता royal hall, garden court, N D A रस्ता इथे उत्साहात पार पडलाय. या वार्षिक पुरस्काराचं हे अठरावं वर्ष होतं. आर्किटेक्ट्स, इंजिनिअर्स अँड सर्व्हिसेस असोसिएशनचे प्रेसिडेंट आर्किटेक्ट राजीव राजे तसेच उपाध्यक्ष आर्किटेक्ट संजय तासगावकर, चेअरमन आर्किटेक्ट महेश बांगड आणि सचिव आर्किटेक्ट नीना जोग यांनी स्वागत केलंय. सॉलिटेअर ग्रुप यांच्या सहकार्यानं हा सोहळा पार पडला. हा पुरस्कार सोहळा अठराव्या वर्षात पदार्पण करत आहे. पुरस्कारामध्ये सन्मानचिन्ह आणि विशेष प्रशस्तीपत्र यांचा समावेश होता. ईशा उमराणी यांनी सूत्रसंचालन केलं आहे. राजीव राजे यांनी प्रास्ताविक केलं. संजय तासगावकर यांनी आभार मानले. या प्रसंगी दिवाकर निमकर, डॉक्टर पूर्वा केसकर, वीरेंद्र बोराडे तसेच नितीन भोळे, शेखर गरुड, ज्येष्ठ आर्किटेक्ट श्री बडवे तसेच आशुतोष जोशी यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
मी कॉमन लोकांना माझी ओळख करून देतो. मी बिल्डिंगच्या हाडांचा डॉक्टर आहे. म्हणजे कॉलम, बीम ही जी हाडं आहेत बिल्डिंगचं, ते तयार करतो की बिल्डिंग स्टेबल आणि सेफ कशी राहील याच्याकडे लक्ष देत असतो. आज एसानी जे आता लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड दिलं आहे आणि ते सुद्धा मला माझ्या मित्राबरोबर, म्हणजे विश्वास कुलकर्णी सरांबरोबर दिलं आहे, हे खूपच आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे आम्ही दोघांनी बरीच कामं केलेली आहे. त्यातल्या त्यात दगडूशेठचं मंदिर जे आहे ते आम्ही केलेलं आहे. ते मंदिर करत असताना रात्री नऊ वाजता मी तिथे जायचो आणि सकाळी साडेसहाला घरी यायचो, कारण तिथे ट्रॅफिकमुळे दिवसा काम करणं अवघड होतं. आणि त्याचा अजून एक मला खूप आठ चांगल्या आनंद होतो आहे की एकोणतीस तारखेला मागच्या वर्षी आपला गणपती बाप्पा फुकेतमध्ये गेलेला आहे आणि फुकेतमध्ये सेम मंदिर, सेम मूर्ती, उलट सभामंडप खूप मोठा झालेला आहे. त्यामुळे आपला बाप्पा परदेशात गेल्याचा आनंद मला खूप होतो आहे. आता एसाच्यासाठी बोलायचं झालं तर खूप अडचणीतनं एसा पुढे आलेली आहे. म्हणजे मी दोन हजार एक का दोन साली चेअरमन प्रेसिडेंट होतो, त्यावेळेस नेमका गुजरातचा भूकंप झाला होता आणि असंच एसा अवॉर्ड Not for the life time but ESA award for the building and इतर एंट्रीज हे मी अरेंज केलं होतं. आणि त्यावेळेस सगळ्यांकडनं ज्यावेळेस एसा अवॉर्डचं खर्च मिळणार होता, त्या सगळ्या कंपन्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला गव्हर्नमेंटचे रूल्स आहेत की सगळे फंड्स आपल्याला भुजला पाठवायचे. मग करायचं काय? तर माझ्या बऱ्याचशा क्लायंटला सांगितलं, मला दहा दहा हजार रुपये पाठवा आणि एका दिवसात सगळ्या खर्चाचा भाग आला. हा एसाचं खूप मोठं प- प्रयोजन आहे, नाव आहे. तर एसाला मी परत एकदा धन्यवाद देतो आणि आज सगळ्यांना वेगळ्या पद्धतीने मी सांगतो की आयुष्यामध्ये कायम काम करत राहायचं. भर भरपूर गोष्टी मी महाराष्ट्रात काय, भारतासाठीच करत असतो आणि फक्त भारतासाठी करतो.
मी एसाचा प्रेसिडेंट आहे, होतो आणि व्हाईस प्रेसिडेंट पण होतो. आणि घरच्याच घरच्यात अवॉर्ड द्यायला काय आहे, पण चांगलं आहे, प्रथा चांगली आहे. मी आता गेले एकावन्न वर्ष प्रॅक्टिस करतो आहे. दिल्लीमधनं पास झालो आर्किटेक्ट, एकाहत्तर साली फर्स्ट क्लास मिळाला आणि तेव्हापासून प्रॅक्टिस करतो, त्र्याहत्तरपासून प्रॅक्टिस करतो. So I am last fifty one years to fifty two fifty second year. This is the fifty second year I am practicing as an architect in city of Pune. So I witnessed the changes of construction. I mean, earlier the building used to be, I mean, we used to conserve the cost of construction to the maximum. Now today, the cost of construction, nobody bothers. What is it? Or we want best of things. We want lifts, we want uh, aluminum windows, we want um, other windows, or best of the tiles, maybe imported. But we want best of things. That, that, that's what has changed. And I've been working uh, as an architect, uh, as a student, when I was in second year since. That time the construction cost was twenty rupees a foot. And when I passed out, it was forty rupees a foot. And now today you see it is four thousand rupees a foot. That's where the change is. I mean, I undergone all those changes. Wonderful. Good to hear.
नमस्कार, मी स्मिता पाटील, Managing Director, S S P L Group, National President, NAREDCO Mahi. आज मी इथे गेस्ट ऑफ ऑनर म्हणून उपस्थित होते. एसाचा खूप सुंदर लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड आज इथे झाला आहे. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स जयंत इनामदार सर आणि विश्वास कुलकर्णी सरांना. त्यांच्यासारख्या स्टॉलवर्ड्सला आज इथे सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. आम्ही स्वतःलाही खूप भाग्यशाली समजतोय की आज त्यांच्यासोबत या डायसवर मी उपस्थित होते आणि त्यांना हे अचीवमेंट, हे क्षण देताना मी त्यांच्यासोबत उपस्थित होते. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, मी राजीव राजे, आर्किटेक्ट आहे, प्रेसिडेंट एसा आम्ही हा जो कार्यक्रम आज केला तो दरवर्षी गेले अठरा वर्ष करीत आहोत की दर दरवर्षी एक आर्किटेक्ट आणि एक सिनियर इंजिनियर आणि एक सिनियर आर्किटेक्ट यांचं फेलिसिटेशन करतो. आणि त्याचं कारण असं आहे की ही हे आपले मार्गदर्शक आहेत, यांनी आपल्याला अनेक वर्ष दाखवून दिलेलं आहे की कन्स्ट्रक्शन कसं करावं, डिझाईन कसं करावं आणि यासाठी यांचा सत्कार करणं हे क्रमप्राप्त होतं. म्हणून गेले अठरा वर्ष करीत आलेलो आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सिनियर आर्किटेक्ट विश्वास कुलकर्णी आणि सिनियर इंजिनियर जयंत इनामदार हे आमच्या असोसिएशनचे ट्रस्टीज पण आहेत, परंतु गेले पन्नास वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष जवळजवळ आपापल्या क्षेत्रात कार्यरत आहेत ते. आणि त्यामुळे त्यांचा सत्कार जो मागे राहिला होता तो आता यावर्षी आम्ही पूर्ण केला. कारण का तर इतके वर्ष अनेक पुण्यातले दिग्गज मंडळी, आर्किटेक्ट आणि इंजिनियर्स यांचा दरवर्षी सत्कार करत आलेलो आहोत. याचप्रमाणे एक सांगू इच्छितो की आम्ही दरवर्षी आणखीन एक असाच एक अवॉर्ड प्रोग्राम करतो की ज्याच्यात आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स, एखाद्या प्रोजेक्टचे ओनर्स, त्याचे स्ट्रक्चरल इंजिनियर्स आणि एंटायर टीम, त्या सगळ्या पूर्ण प्रोजेक्टची एंटायर टीम यांचाही सत्कार करतो. ती कॉम्पिटिशन प्रमाणे घेतली जाते आणि एसा अवॉर्ड्स या नावाने ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याचाही कार्यक्रम आता एकवीस मार्चला आयोजित केलेला आहे. Thank you.
Amol Udmale सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.